जळगाव शहरात मानवतेचा आणि बंधुत्वाचा अनोखा संदेश देणारी घटना समोर आली आहे. शहरातील अपंग गणपती मूर्ती विक्रेता विकी मिस्त्री यांच्या 25 मूर्ती यावर्षी विकल्या गेल्या नाहीत. त्यातच महानगरपालिकेच्या एका अनधिकृत कंत्राटदाराने जबरदस्तीने 700 रुपये वसूल केल्यामुळे त्यांचे कुटुंब गंभीर आर्थिक संकटात सापडले होते. ही बाब वृत्तपत्रातून समोर आल्यानंतर एकता संघटनेचे अध्यक्ष फारुख शेख यांनी आपल्या सहकाऱ्यांसह विक्रेत्याच्या घरी भेट दिली. संभाजीनगरातील देवेंद्रनगर येथे पोहोचून त्यांनी विकी मिस्त्रीला त्यांच्या आई वडील व भावासमोर तब्बल 5000 रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबाला दिलासा दिला. यावेळी बोलताना फारुख शेख म्हणाले की मानवतेची सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. इस्लामने प्रत्येक गरजवंताला मदत करण्याची शिकवण दिली आहे. मुस्लिम समाजातील अनेक सदस्यांनी दाढी, टोपी व पायजमा घालून या हिंदू कुटुंबाला भेट देत सांत्वन केले. यामुळे संपूर्ण परिसरात सौहार्द, बंधुत्व आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतेची सेवा करण्याचा प्रेरणादायी संदेश समाजासमोर ठेवला आहे. यावेळी उपस्थिती फारुख शेख, हाफिज रहीम, हाफिज शखीफ, हाफिज गुफरान, हाफिज इम्रान आदी जण अपंग विक्रेता विकी मिस्त्री व दत्तू मिस्त्री कुटुंबाला मदत करताना दिसत आहेत. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.
सुरुवात करीतो ईश्वराच्या नावाने, जो अत्यंत दयाळू व कृपाळू आहे. आज दैनिक लोकमतमध्ये आम्ही एक बातमी वाचली आणि मन हेलावून घेतले की एक आमचा अपंग मुलगा त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्ती विकून आपला उदरनिर्वाह करत होता. काल त्याच्याजवळच्या 105 पैकी काही 30 मूर्ती शिल्लक असताना त्या ठिकाणी माजी नगरसेवक कैलासप्पा सोनवणे यांचे माणसं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 600 रुपये पावतीचे द्या, 700 रुपये ते घेतले. त्यांच्याकडे एक अधिकृत पावती नगरपालिकेची 600 रुपयाची होती. बाकीच्या 15 मूर्त्या त्यांच्याकडे वाचलेल्या होत्या. ते आता काय करतील म्हणून आम्ही हुफाज फाउंडेशन व एकता फाउंडेशनतर्फे त्यांचं घर शोधत शोधत आलो आणि देवेंद्रनगरमध्ये ते आम्हाला मिळाले आणि त्यांना आम्ही आमच्यातर्फे, एकता संघटनेतर्फे आणि हुफाज फाउंडेशनतर्फे त्यांना एक 5000 रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे, जेणेकरून हा आमचा जो बंधू आहे, हा जो बालपणापासून एक अपंग आहे, त्याला काहीतरी मदत होणे हे आमचा उद्देश आहे. आमचा उद्देश कोणालाही हे करणं नसून फक्त मानवतावादी दृष्टिकोनातून जे पवित्र कुराणाने सांगितलेलं आहे की आपला कोणी शेजारी, आपला कोणी शहरवासी, आपला कोणी तालुकावासी, आपला दुःखात असताना त्याला जाऊन भेटा, त्याच्याशी मानसन्मानाने वागा आणि त्याला जी काही मदत करता येईल ती करा. याच उद्देशाने आम्ही आलो आणि आम्हाला आनंद वाटला की आमचे दत्तूभाऊ मिस्त्री, आमचे लताताई आणि त्यांचा मुलगा भावेश आणि हा विक्की जो बिचारा अपंग आहे, यांनी आमचं या ठिकाणी आदरातिथ्य केलं, त्यांच्या घरात आम्हाला बसवलं, पाणी दिलं, आम्ही त्यांच्याशी दोन शब्द बोलले आणि माणुसकी आणि मानवतावाद याबद्दल त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले की त्यांनी आमची छोटीशी भेट स्वीकारली. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन, जळगाव.